धम्म हा शब्द आला आहे प्राचीन pali भाषेमधून आणि बौद्ध धम्मात याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा हे सांगतो की जीवन कसे चालते. या प्रकारे जसे निसर्गाचे नियम, हा फक्त नियम नसून दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग आहे. धम्म हा बुद्धाच्या शिकवण दर्शवतो, जो आम्हाला ज्ञानाकडे घेऊन जातो. बुद्ध धम्म समजण्यासाठी पहिले धम्म समजणे महत्त्वाचे आहे. धम्माचे विचार सर्व संस्कृतीपेक्षा वेगळे आहे. याचे सिद्धांत सार्वभौमिक आहे, जे नैतिक आचरण, मानसिक विकास आणि आध्यात्मिक जागृतीसाठी मार्गदर्शन करतात. धम्म सर्व प्राणीमात्रांच्या स्नेह संबंधावर जोर देतो. विचार, वाणी आणि कर्मात करुणा आणि ज्ञान यांना प्रोत्साहित करतो. हा आत्मशोध आणि परिवर्तनाचा मार्ग आहे, जो आंतरिक शांती आणि दुःखाच्या चक्रातून मुक्तीकडून घेऊन जातो. नैतिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन. धम्म एक उत्तम जीवन जगण्यासाठी एक स्पष्ट नैतिक चौकट निर्माण करतो. याच्या मुळात अमूल्य असे अष्टांगिक मार्ग आहे, जे चांगली समज, विचार, वाणी, कर्म, आजीविका, प्रयास, जागरूक आणि एकाग्रतेच्या माध्यमातून आत्मज्ञानाच्या मार्गाची रूपरेखा तयार करतो. हा मार्ग ज्ञान, नैतिक आचरण आणि मानसिक अनुशासन विकसित करण्यासाठी प्रयत्न करतो. सिद्धांताचे पालन करून मनुष्य आपले मन शुद्ध करू शकतात, करुणा आणि ज्ञान विकसित करू शकतात आणि स्वतः आणि इतरांबरोबर सद्भावनेने राहू शकतात. पंचशील. बौद्ध धम्मात मौलिक नैतिक दिशानिर्देश धम्माच्या नैतिक आयामांना स्पष्ट करतात. हे पंचशील प्राण्यांना इजा पोहोचवणे, चोरी करणे, यौन दुराचार, खोट बोलणे आणि व्यसनाधीन होण्यापासून दूर राहण्यासाठी प्रोत्साहित करते. पंचशीलाचे पालन केल्याने अहिंसा, इमानदारी, सत्यनिष्ठा आणि आत्मनियंत्रणाला प्रोत्साहन मिळते. या नैतिक सिद्धांतानुसार शांतीपूर्ण आणि सामंजस्यपूर्ण जीवन जगू शकतात.